जळगाव शहरामध्ये आता लोकसभेच्या प्रचाराच्या सभा होत आहेत आणि मोठे मोठे नेते येतात, राष्ट्रीय स्तरावरचे, राज्यस्तरावरचे, आणि काय भाषणे देतात ते. आणि ही जळगाव शहराची अशी अवस्था आहे, ही सगळी ही गटार तुंबलेली आहे. हा मेन रस्ता आहे पाचोऱ्याकडे जाणारा. इच्छादेवीपासून जो जातो डीमार्टकडे त्या रस्त्याजवळ अशी ही अवस्था आहे. याला जळगाव म्हणतात. आता समोरच एक हे दुकान आहे आणि पहा इच्छादेवी चौक केवढी भरगच्च वस्ती आहे. आता तुम्ही सांगा, ही महानगरपालिका आहे आणि इथले आमदार आहेत सुरेश भोळे. हे आता प्रचार करतायत, सांगताय की आम्हाला तुम्ही स्मिता वाघसाठी मते द्या, नरेंद्र मोदीसाठी मते द्या. आता स्मिता वाघ नरेंद्र मोदीतून काही उपयोग होणार आहे का? जर आम्ही राजूमामाला निवडून दिलं सुरेश भोळेंना, तेच आम्हाला खूप महागात पडून राहिलं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की जळगाव शहर सुधारणार नाही जोपर्यंत डर्टी पीपल राजकारणातून आउट होणार नाहीत. Dirty people and dirty politics हे आता नको आहे. लोक कंटाळलेले आहेत.